मित्रांनो, राज्यात आता जमिनीची हिस्से वाटप मोजणी अवघ्या दोनशे रुपयात होणार असा चंद्रशेखर बावनकुळे यांनी निर्णय दिलेला आहे. आणि हे जे आहेत ते आपले महसूल मंत्रीचे, महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत आणि अशा प्रकारचा त्यांनी निर्णय दिलेला आहे. आणि हा निर्णय देताना एका आठवड्यावरून जास्त चाललेला आहे, पण व्हिडिओ बनवण्यासाठी उशीर झाल्यामुळे मी माफी मागतो. आता असा निर्णय त्यांनी का दिला आहे त्याची पूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच वेळा जमिनीची सीमावरून वाद निर्माण होतात, त्यामुळे या मोजणीला प्राधान्य दिलं जातं. आता शिवाय जमिनीची खरेदी विक्रीसाठी व न्यायालयीन प्रकरणीसाठी सरकारच्या जमीन मोजणीचा अहवाल महत्त्वाचा ठरतो. म्हणजे जमिनीची जी कप्रत असते मोजणी झालेली तीच महत्त्वाची ठरते. तर राज्यातील शेतकऱ्यांना जमीन मोजणीबद्दल मोठा निर्णय घेतलेला आहे. आता शेतीची जमिनीची हिस्से वाटप मोजणी ही शुल्कासाठी मोठी कपात करून त्यांनी दिलेली आहे. आता राज्यातील जमिनीची हिस्से वाटप मोजणी अवघ्या दोनशे रुपयामध्ये होणार आहे. आणि महसूल मंत्री जे आपले चंद्रशेखर बावनकुळे म्हणजेच त्यांनी हा निर्णय दिलेला आहे आणि हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला. पूर्वी जे आकारणी होती म्हणजे जी फी लावत होती ती एक ते चार हजार रुपये प्रति हिस्सा असे आकारण्यात येत होते. शुल्क आता अवघ्या दोनशे रुपयात करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना जमिनीची मोजणी कमी खर्चात करता येणार आहे. आणि हा निर्णय का घेण्यात आलेला आहे ते पण मी तुम्हाला सांगतो की एखाद्या सर्वे नंबर असेल आणि त्या सर्वे नंबरमध्ये समजा वीस तीस हिस्से आहेत आणि बरेच असे सर्वे नंबर आहेत की त्याच्यामध्ये असे हिस्से केलेले असतात. तर एखाद्याला जर त्याच्या स्वतंत्र सातबाऱ्याची मोजणी करायची असेल तर भूमी अभिलेख काय सांगतं की पूर्ण सर्वे नंबर मोजावा लागेल. आता सर्वे नंबर मोजण्यासाठी जेवढे काही त्या सातबारे असतील त्याची पूर्ण एक ते चार हजार रुपये प्रति सातबारा जर लावली तरी त्याला सत्तर ऐंशी हजार रुपयेपर्यंत हा मोजणीचा खर्च यायचा. आणि ही मोजणी आहे ती म्हणजे एवढ्या खर्चिक असल्यामुळे जे शासनाचे काही कामं असतील, खरेदी विक्रीचे व्यवहार असतील किंवा जर आपल्या कुटुंबातील हिस्सा करायचा असेल म्हणजे पोट विभागणी करायची असेल तर आपल्याला मोजणी कर्ज करणं हे गरजेचं असतं. तर अशा परिस्थितीमध्ये ही मोजणी होऊ शकत नव्हती. त्यामुळे तुम्ही जर सातबारे आताचे बघितले तर त्याच्यावर भरपूर नावं असतात, वीस तीस लोकांची नावं लावलेली असतात आणि कशा प्रकारे त्याच्यात त्रास होतो की पोट हिस्सा मोजणी न झाल्यामुळे एखाद्याला जर एखादं काम करायचं असेल त्या सातबाऱ्यामधल्या लो व्यक्तीला तर जी दुसरी काही लोकं असतील, एक असो किंवा ती दहा असो, तर ती त्याला सहमती देत नव्हते किंवा काम करून देत नव्हते. त्यामुळे त्याची जे खटले आहेत ते आपल्या कोर्ट कचेरीमध्ये, तहसीलदारमध्ये, कोर्टामध्ये हे खटले प्रलंबित आहेत. त्यामुळे शासनाने हा एक निर्णय चांगला घेतलेला आहे की दोनशे रुपयामध्ये आता मोजणी तुमची होऊन जाणार आहे. त्यामुळे जे रखडलेली कामं आहेत, ज्यांचे पोट हिस्से करायचे बाकी आहेत, त्यांना ही चांगली सोय झालेली आहे आणि हा चांगला त्यांच्यासाठी निर्णय होणार आहे. आता जमीन मोजणी ही शेतकऱ्यांसाठी आणि जमीन मालकांसाठी अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. जमिनीच्या सीमांचे निर्धारण अचूकपणे करण्यासाठी मोजणी आवश्यक असते. म्हणजे जे सीमांचं हद्द असते ती फायनल करण्यासाठी मोजणी केल्याशिवाय काहीच पर्याय नसतो आणि भांडणं आहेत ती तशीच राहतात आणि मोजणी न झाल्यामुळे दोन्ही जे शेतकरी असतात त्यांच्यावर वाद विवाद हे चालूच असतात. बऱ्याच वेळा जमिनीच्या सीमावरून वाद निर्माण होतात, त्यामुळे या मोजणीला प्राधान्य दिलं जात आहे. शिवाय जमिनीची खरेदी विक्रीसाठी व न्यायालयीन प्रकरणीसाठी सरकारच्या जमीन मोजणीचा अहवाल महत्त्वाचा ठरतो. आता निर्णय नेमका काय काय दिलेला आहे ते पण आपण बघणार आहे. तर राज्यातील राज्यातील जमिनीच्या मोजणी संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठा निर्णय घेतला असून आता राज्यातील जमिनीची हिस्से वाटप मोजणी अवघ्या दोनशे रुपयामध्ये होणार आहे. जमीन मोजणीच्या शुल्कात मोठी कपात करण्यात आली आहे. केवळ दोनशे रुपयामध्ये मोजणी भरून एकत्र कुटुंबाच्या जमिनीची नोंदणीकृत वाटणीपत्र व नकाशे देण्यात अतिशय महत्त्वाचा हा निर्णय ठरणार आहे. म्हणजे जी एकत्र एकत्र कुटुंबाची एखादी प्रॉपर्टी असेल त्याची जर वाटणी करून त्यांचं जे वाटणीपत्र आहे ते आता तुमचं तिथे होऊन जाणार आहे व त्याचे नकाशे सुद्धा तिथे आपल्याला दिले जाणार आहेत. तर शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडू नये हा यामागील उद्देश आहे आणि हिस्से मोजणीला एक हजार ते चार हजार रुपये प्रति हिस्सा असे शुल्क आधी आकारण्यात येत होतं. आता ते आता अवघ्या दोनशे रुपयावर आल्यावर शेतकऱ्याला जमीन मोजणीसाठी मोठा खर्च त्यांचा व वाचणार आहे. आता मोजणी प्रक्रिया ही पूर्ण झाल्यानंतर अधिकृत मोजणी अहवाल दिला जातो. हा अहवाल तुमच्या जमिनीच्या सध्याचा नकाशा आणि सीमावर दाखवतो. भविष्यातील खरेदी विक्रीच्या व्यवहारासाठी आणि न्यायालयीन प्रकरणासाठी हा अहवाल महत्त्वाचा ठरतो. शासकीय पद्धतीने मोजणी केल्यानंतर आपल्या जमिनीवरील हक्क अधिकृतपणे स्पष्ट होतात. म्हणजे जे आपले हक्क आहेत ते एकदम सटीक स्पष्ट होतात, त्यामुळे लोकांना काहीच त्याच्यात पुढे प्रॉब्लेम येत नाही. आता जमिनीच्या मोजणीचे जे प्रकार आहेत ते पण मी तुम्हाला समजवतो की पुढे कशा प्रकारे ते आकारणी केली जात होती. तर त्याच्यात तीन प्रकार महत्त्वाचे ठरतात. तर साधी मोजणी असते. साधी जमिनीची मोजणी करण्यासाठी साधारण सहा महिने लागतात. यासाठी सरकारला हजार रुपये जमीन मोजणी शुल्क भरावे लागत होता. आता तातडीची मोजणी आहे तर आपल्याला जमिनीची मोजणी तातडीने करण्यासाठी ही तीन महत्त्वाची असलेली जमीन मोजणीची प्रक्रिया आहे. यासाठी जमीन मालकाला किंवा शेतकऱ्याला सरकारला दोन हजार रुपये मोजणी शुल्क भरावे लागतात तातडीच्या मोजणीसाठी. आता अतितातडीची जी मोजणी आहे यात दोन महिन्यातील कालावधीची जमिनीची मोजणी केली जाते आणि यासाठी जमिनीचे शुल्क हे म्हणजे मोजणीचे शुल्क हे तीन हजार रुपये तिथे आपल्याला भरावे लागायचे. तर शासनाने आता एवढे पैसे न भरता फक्त दोन दोनशे रुपये प्रति सातबारा असं म्हणजे त्यांनी हा निर्णय दिलेला आहे आणि बऱ्याच लोकांना ह्याचा फायदा सुद्धा होणार आहे. आता मेन प्रश्न इथे आहे की बऱ्याच लोकांचे कॉमेंट येतील, सर सर याचा जी आर पाठवा, याचा जी आर पाठवा. तर ही आहे ती भूमी अभिलेखला डायरेक्टली आदेश दिलेले आहेत आणि याचा जी आर अजून आपल्यापर्यंत पण पोहोचलेला नाहीये. ज्या आपल्याला जसा जी आर मिळेल तर टेलिग्रामवर मी तो जी आर लगेच टाकून देणार आहे. तर ज्यांनी टेलिग्रामला अजून जॉईन केलं नसेल त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा. म्हणजे ज्या आपल्या ह्या अपडेट असतात किंवा कोणतेही जी आर असतात, जी पी डी एफ असतात, त्या सगळ्या मी तिथे तुमच्या लोकांपर्यंत शेअर करत असतो आणि सहा हजारपर्यंतचे आपले तिथे मेंबर पण झालेले आहेत. तर लवकरात लवकर जाऊन तिथे तुम्ही जॉईन करून घ्या. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये हीच माहिती होती. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.